अत्यंत मोठ्या शुभसंकेताचा महिना, मात्र परिश्रमाशिवाय काही मिळेना. आयुष्यात काही गोष्टी प्रयत्न करूनही मिळत नसल्या तरी त्याच्या मागे धावताना मिळालेला अनुभव बरंच काही शिकवून जातो. ही बाब सिंह राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. ती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त राहील. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला 2024 या इंग्रजी नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण जानेवारी 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. सिंह राशीचे स्वामी रवी पंचम स्थानात विराजमान आहे. पत्रिकेतील पंचम स्थान हे क्रिएटिव्हिटीचे स्थान म्हणून ओळखले जातं. त्यामुळे नवीन क्रिएटिव्हिटी निर्माण करणं हा भाग तुमच्या स्वभावात निर्माण होणार आहे. तसंही तुमची राजा लोकांची रास आहे, त्यानुसार नवनिर्मिती करणं आणि आपल्या देशाचा विकास घडवून आणणं हे राजाचं कर्तव्यच असतं. त्यामुळे या महिन्यात तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक स्थिती निर्माण झालेली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे राशी स्वामी रविदेव पंचम स्थानात सेनापती मंगळदेवांसह विराजमान आहे. त्यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक पद्धतीने विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात तृतीयेश आणि कर्मेशासह विराजमान आहे. त्यामुळे या स्थितीला आपण सकारात्मक म्हणू शकतो.
कुटुंबात एखादा कार्यक्रम घडून येणं, कुटुंबात एखाद्या व्यक्तीचं आगमन होणं, धनप्राप्ती होणं, सोबतच थोडे वादविवाद होताना देखील दिसत आहे. त्यामुळे या बाबतीत तुम्ही जागरूक राहा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात म्हणजे शत्रूच्या राशीत विराजमान आहे. त्यामुळे कधीकधी काय होतं की आपण खूप काही चांगलं करायचा बेत आखतो, त्यानुसार नियोजन करतो आणि नेमकं कार्याची दिशा चुकते. असं या महिन्यात तुमच्यासोबत घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे योग्य विचारपूर्वक निर्णय घेऊन कार्याला लागा ही सूचना तुम्हाला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता तुमच्या चतुर्थ स्थानात बुध आणि शुक्र हे दोन नैसर्गिक शुभग्रह विराजमान आहेत. त्यामुळे वास्तुसौख्य, वाहन सौख्य, मातृसौख्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. तसंच घरातील सुखशांती देखील टिकून राहणार आहे. घरात शांती असेल तर बाहेरील मनुष्य कोणत्याही आघाडीवर चांगलं काम करू शकतो. तसं या महिन्यात तुमच्या बाबतीत घडून येणार आहे, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा काळ लाभदायक म्हणता येईल. विशेषतः मॅकॅनिकल व फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या काळात खूप मोठं यश प्राप्त होईल. टेक्निकल किंवा मॅनेजमेंट क्षेत्रातील देखील यश गाठू शकतात. एकंदरीत हा काळ तुमच्यासाठी बऱ्यापैकी सकारात्मक, प्रगतीचा, लाभदायक आहे. त्यामुळे या काळाचा सदुपयोग करा. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. आयुष्यात नवीन मित्र किंवा मैत्रीण येण्याचे योग देखील निर्माण होत आहेत. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल. या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. मात्र अत्यंत आवश्यकता असेल तरच तुम्ही कर्जाचा विचार करायला हवा, अन्यथा त्या मार्गाने न जाणं कधीही योग्य ठरतं. हितशत्रूंवर तुम्ही विजय मिळवणार आहात. स्पर्धेत देखील तुम्ही यश प्राप्त करू शकता. अर्थात या सर्व गोष्टीसाठी परिश्रमाची गरज असते. परिश्रमाशिवाय काहीही प्राप्त होत नाही, ही बाब लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर कामातून समाधान मिळणं, योग्य परिश्रम होणं, योग्य पद्धतीने कार्य संपन्न होणं, नवीन क्रिएटिव्ह वर्क होणं यासारख्या अनेक गोष्टी होताना दिसत आहे. त्यामुळे अर्थातच हा महिना तुमच्यासाठी सकारात्मक राहील, म्हणून त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण होणार आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश भाग्याच्या भाग्यात ही स्थिती निर्माण होत आहे, जिला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. विशेष बाब म्हणजे राशी स्वामी आणि भाग्येश यांची युती तुमच्या पंचम स्थानात झालेली असून पंचमेश पुन्हा भाग्यात आलेला आहे. थोडक्यात रवी आणि मंगळ यांची युती आणि गुरुग्रहांशी त्याचा होणारा नवपंचम योग असे सर्व मोठे शुभसंकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी पुन्हा एकदा शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश देखील आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांची दृष्टी तुमच्या कर्मस्थानावर आहे. त्यामुळे सुयोग्य आणि नियोजनबद्ध कार्य करणं या गोष्टीला तुम्ही प्राथमिकता देणार. महत्त्वाची बाब म्हणजे नववर्षाची सुरुवात सुंदर होत असल्यामुळे पुढील काळ तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल, कारण तुमच्या लाभस्थानावर राशी स्वामी आणि भाग्येशाची दृष्टी पडत आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला लाभ प्राप्त होईलच. त्याशिवाय देखील अनेक तुमचे लाभेश सुखस्थानात विराजमान आहे. त्यामुळे लाभातून सुख प्राप्त होणं हा विभाग समोर येत आहे. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी लाभाचा राहील. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकासाठी या महिन्यात सर्वसामान्य खर्च लागू होणार आहेत. ते तुमचे होतीलच. त्याशिवाय प्रवासावर तुमचा खर्च होणार आहे. विशेषतः शिक्षणासाठी व हौसमौजसाठी देखील तुमचा खर्च होताना दिसत आहे. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधी तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगलं जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात सिंह जातकांसाठी 11, 20 आणि 29 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 9, 17 आणि 27 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता सिंह जातकांसाठी एक विशेष उपाय सुचवण्यात येत आहे. असं म्हटलं जातं की ज्या घरांमध्ये सकाळी सूर्यप्रकाश येतो त्या घरातील लोक कमी आजारी पडतात. त्यामुळे वास्तुशास्त्रात असं सांगितलं गेलं आहे की सकाळच्या वेळी घरातील सर्व दरवाजे आणि खिडक्या उघड्या कराव्या. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जानेवारी 2024 हा महिना कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. जय ज्योतिष. धन्यवाद. शुभम भवतु.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.